ओम जोशी यांच्या माध्यमातून ही पैठणी आपल्याला.
कैसा लग रहा है?
चांगली पैठणी आली असते, हरवली.
मी काय सीन झाला माहितीये मी
घ्या बसून घ्या. नका बसू, थांबा इकडे. या. तळ्यात तळ्यात, हा या. मळ्यात खळ्यात, हा पहिली घ्या बसून, या इकडे.
आईच्या गावात.
लय भांडखोर दिसत आहेत.
की येत्या सोमवारी.
नमस्कार महाराष्ट्र, मी आपली लाडकी आरती, आपलं Greedy Foodies चॅनलमध्ये हा. तर आता मी चालले तयार होऊन होम मिनिस्टरचा गेम खेळायला. तर हा कुठे असणार आहे ते तुम्ही तिथेच बघा. आणि आमच्या घरात बघा कोण. ए हाय काय काय बोलतेस वैशाली? वैशाली, वैशू नाही नाही, सृष्टी, वैशू. येस, पार्टिसिपेट का नाही घेतला मला ते सांग.
गेल्या वेळी मला भेटलं होतं ना, आता दुसऱ्यांना चान्स भेटू दे म्हणून मी नाही.
ओ तेरो क्या हुआ रे? तर काहीच आता आम्ही चालतोय बघा रस्त्याने, पूर्ण ग्रुप आहे आमचा. खेळणार मी एकटी आहे याच्यामध्ये. आता पोहोचलो आपण, दाखवतो बघा. गेम चालू झालाय आणि सगळे खेळतात आहे.
सगळ्यांनी एकत्र उभे राहा.
बसले सगळे.
घ्या बसून घ्या. नका बसू, थांबा इकडे. या. तळ्यात तळ्यात, हा या. मळ्यात खळ्यात, हा पहिली घ्या बसून, या इकडे. तळ्यात काय झालं वहिनी? घ्या. तळ्यात, हा मळ्यात तळ्यात. आता एकत्र उडी मारायची, जिलेट उडी मारेल ती आउट. घ्या. सासू चांगल्या आहेत ना? हां होत अशा घ्या. तळ्यात, हां चला, एक चान्स, चला घ्या. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. घ्या वहिनी, फायनलमध्ये नाव लिहून घ्या.
गेम स्टार्ट झालाय आणि आता ज्यांना फर्स्ट पोरगी आहे त्यांच्यासाठी गेम चालू झालाय, दाखवते.
हॅलो. आता सर्व तीन बॉल दिले जाणार, समोर बकेट ठेवले. तीन पैकी एक जरी बॉल गेला तरी तुम्ही डायरेक्ट फायनलमध्ये. तीन बॉल दिले जाणार, तीन बॉल पैकी.
राशनला लाईन लागते तशी लाईन लागली इकडे.
हा बसून घ्यायचं. हो वहिनी, इथे उभ्या राहा. हा चला या साईडून.
पोकळे का की पोकळे? हो, थोडासा मिस. तर आमची सीमा आलेली आहे. ए, चांगला
वहिनी, टप्पा नाही टाकायचा, डायरेक्ट टाकायचा आहे.
गेली.
हा.
आली तशी गेली. शिवगर्जना खेळ पैठणीचा होम मिनिस्टर. त्यांचं तोंड बघू शकता. हारले हारले, एक पण बॉल गेला ना दोघींचा. आणि तोंड बघा दोघींचा. कैसा लग रहा है? एक भी बॉल गया नहीं तुम्हारा.
Try again.
हाँ, नेक्स्ट इयर. येस.
जाऊ जा. मेमरी भरणार आहे. पण कशाला पळताय? संगीत खुर्ची थोडी आहे.
वहिनी, आउट वाला पळायचं कंटिन्यू. हा. चार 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 चार. हा हा, चार. ठीक आहे, बाजूवाली आहे का? वहिनी, पळायचं, चालायचं नाहीये. चला, सगळ्यांनी पळायचंय. चार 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 चार. दोघे जणी आउट झाले ना, बसून घ्या. चला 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 दादा, गाणं चालू करतो. हा, चला. 1, 2, 3, स्टार्ट. कुठे बोललो? थांबा ना. हा, 1, 2, 3, 1, 2, 3, स्टार्ट. जोरात चल, ऐकलं ना? आऊट झाले. आपण 11-12 वाजेपर्यंत खेळूया, घाई नाहीये मला.
आउट झालं, आउट आउट झाले. चला, गेले ना फायनल.
अरे.
रेषेच्या त्या साईडला गेल्यावरती 2 3 स्टार्ट.
थांब, जाऊ.
थोडं लवकर खेळायचं, एवढं हळू खेळलं तर नाही होणार. चला लवकर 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 या, चला लवकर. याही चौघांसाठी जोर. 3 स्टार्ट. खाली पडला की आउट. हा, कोणाला मारू नका फक्त. हा, अरे बाबा बाबा, क्या बात आहे. याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. चला स्टार्ट. अरे बाबा बाबा बाबा, हॅलो हॅलो, अरे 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 अरे, बॉल उडवायचा. हा, क्या बात है, क्या बात है. हा, आउट आउट, दोघी जण, तिघी जणी आउट झाले. लवकर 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 लवकर. अरे अरे, अरे, असं नाही सुनायला मारायचं, हवेनच मारायचं. आहा! आता का बाया? आहा! एकत्र यायचंय. आहा! हळू दादा, आवाज कमी कर आता.
आवाज असतोय असं पण बोलेन मी, ठीक आहे. प्रसाद ओक, लक्ष्मण बेर्डे,
हा.
ठीक आहे, लक्ष्मीकांत बेर्डे, अशोक सराफ आणि
कोण तो माहित नाही मला.
माहिती आहे. एक मिनिट, एकच.
बसून घ्या.
तेजस्विनी पंडित, प्रार्थना बेहेरे, वर्षा उसगावकर. शिवनेरी, रायगड, प्रतापगड आणि लाल किल्ला.
कुठला तो सांग ना मला, नाही माहित म्हणून सांगतो. हा, चालेल, चला.
आईच्या गावात
हे लय भांडखोर दिसतायत.
मारा.
वाटोळा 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 वाटोळा. ए बाळा, ए कोणाच्या हातातलं बोलू नये हा. ये चल बाय आतमध्ये. घट्ट पकडायचा फुगा, पडणार नाही. क्या बात है, क्या बात है. चला. हा, हा, हा. हा, तिकडे जाऊन थांबायचं. हा, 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 हा. हा, चला. आम्ही कुमारी जया मला आठवली कुठेतरी. आजचा सर्वात यंग कपल. घेणे घेणे घेणे. तुम्ही खाली उतरायचं नाही जोपर्यंत साहेब उचलून घेत नाही. परत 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 एकदाच एकदाच फोटो घ्या.
मैत्रीण राहिली आहे गेम मध्ये आणि तिने फुगा फुगवला आणि उभी राहिले बघा कशी. निकी, ए निकी, बघा कशा फुगा आला. या निकीला बघा, सगळ्यात उंच. तर गाईस मी गेम मधून आले बाहेर.
हे बघा, बलून जर तुमचा फुटला असेल डायरेक्ट बाहेर जायचं, दुसरीचा फुगा फोडत बसायचा नाही.
कैसा लग रहा?
चांगली पैठणी आली असते, हरवली.
तुमचा बलून जर फुटला असेल तर बाहेर जायचं, दुसरीचा फुगा फोडत बसायचा नाही.
मी काय सीन झाला माहितीये, मी पैठणी घालून आले ना, त्यामुळे मला पैठणी भेटली नाही है ना.
पहिला नियम तुमच्या हातवरती असणार आहे. कोणी येईल तुमचा फुगा फोडेल, तुम्ही
हो, आणि आता बघा
गाईस, मागे पैठणी बघू शकता.
कुणाचाही फुगा फोडायचा.
ही बघा, नंतर दाखवते आता वाकडी झाली ती मला बघून खाली उतरली.
स्वतःचा फुगा वाचला पाहिजे, जिचा फुगा वाचेल ती विनर. हा असंच आहे. मग मगापासून लक्ष कुठे होता तेच सांगतोय.
दाखवते आता गेम यांचा.
तर आपला फुगा वाचला पाहिजे.
आता ह्याच्यात ना फुगा वाचवायचा आहे.
जर तुमचा कोणाचा फुगा फुटला असेल तर डायरेक्ट तुम्ही बाहेर जायचं, आतमध्ये दुसऱ्यांचे फुगे फोडत बसायचं नाही.
नाही,
हा आता सगळ्यात असा तुमचा स्वभाव आहे, सोडून टाका.
सगळ्यात उंच हात कुणाचा आहे?
आपण जर आता चांगल्या घरात राहतो, हा, त्याच्यामुळे आपला फुगा फुटला तर
मारामारी बघा. अरे बापरे,
जिचा फुगा फुटला तिने बाहेर जायचंय, जिचा फुगा फुटला तिने बाहेर जायचंय.
ये
साहिल आतमध्ये एंट्री कर, चल आतमध्ये एंट्री कर.
जिथं फुगा फुटला तिने बाहेर जायचंय. हा, चष्मीस वहिनी बाहेर बाहेर, तिथल्या तिथं बाहेर जायचंय.
काय?
हा, चला वहिनी आउट झाल्या. हा.
ए ए ए ए.
वहिनी फोडायचं. हा हा, फोडायचंय. अरे बाबा बाबा बाबा. हा हा हा, मला नका मोडू. हा चला. हा मग बाहेर जाणारच ना हात, हात जाणारच ना बाहेर. हात वरती ठेवा वहिनी, हात वरती ठेवा. खेळायचं, आतमध्ये घुसायचंय वहिनी, आतमध्ये घुसायचंय. हा चला, हा चला, आतमध्ये घुसा, आतमध्ये घुसा.
निकी. फर्स्ट, पहिला नंबर. ही पैठणी कुणाची? आपली. कुणाची आहे? आपली. येस, जिंकले भाई. Rank, first rank Nikki.
Hi.
First rank. Game संपलेला आहे, आता लकी ड्रॉ आहे, बघूया कुणाला लागतोय लकी ड्रॉ. टाळ्या टाळ्या टाळ्या
टाळ्या होऊन जाऊ दे. खूप सुंदर खेळले सर्वजणी. जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे.
टाळ्या.
थोडं पुढे या, फोटो काढतात पुढे पुढे सारखा. ओम जोशी यांच्या माध्यमातून ही पैठणी आपल्याला मिळाली होती. धन्यवाद निकिता.
ये जॉय. Lucky draw.
ती बात केली जाईल. चल दीदी, एक चिठ्ठी काढ. चल. ऋतुजा पाटील गिफ्ट आहे त्यांच्याकडून आलेले, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. कुणाचं नाव असेल बाळा? कशाला वाजवते, थांब ना. वर्षा कणसे. हा.
<laughs>
बाबाजी पवळे.
भेटलं क्या मिला? चालन चालन.
उद्या सत्यनारायण पूजेनिमित्त भंडारा आयोजित केलेला आहे. तरी सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा.
सर्वांना भेटलाय.
त्याचप्रमाणे महिलांसाठी हळदी कुंकू सुद्धा आहे.
चाळण चाळण घ्या सगळ्यांनी. सगळ्यांना रिटर्न गिफ्ट दिले देण्यात आले आणि सर्व लाईनीत उभा आहेत. ये चाळणी ये छन्नी से छन्नो ये.
सर्वांना विनंती आहे. सर्व महिलांना विनंती आहे की येत्या सोमवारी
आम्ही आता चाललोय घरी. पैठणी फायनली आमच्याकडे आलेली आहे. तर आजचा ब्लॉग एंड करूया. आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि नक्की करा.
सबस्क्राईब
भेटूया नेक्स्ट ब्लॉग सोबत. तोपर्यंत बाय. <laughs>